झत्रपति का अपमान नहीं सहेगा का ईंदूस्ता, का अपमान नहीं सहेगा का हिवीता. हम यंटो सोलापुरा अंदोलन के लियर पुने टे हड़पसरला एका मनोरुगना नीच चत्रपति श्वाजी महराजा आवर तो एका प्यस्था पतन च मूल� आणि तो निस्त त्या छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकावरच कसं काय का दगडपग करतो त्याची मनोवृत्ती तपासली पाहिजे आणि त्याला लगेच मनोरुद्धाचं सर्टिफिकेट आलं कुठून आणि त्याला लगेच एका दिवसात जामीन झाली कुठं हे सगळं संशयीचं वातावरण आहे त्यासाठी आम्ही प्रशासनाला आज विनंती करायला आलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजावर महापुरुषावर जे जे असं करतील विटंबना करतील करती करती त्यांना दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा कारण की आज हे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधीच सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार नाही आणि आज ना उद्या जिथे जिथं या दर्ग्यावर जे गडावर जिथे जिथे या दर्गे उभारलेले आहेत विटंबना चाललेली आहेत ते सुद्धा आम्ही काढून घेऊ आणि या भविष्यामध्ये कधीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज गड किल्ल्यावर गड किल्ले सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि असल्या मनोरुग्णाला ठेसून काढू अहो मला एक सांगा हा सर्टिफिकेट आलंच कुठं काय आणि ते पटण नावाचा पी एस आहे त्यांनी त्याला लगेचच त्याला सर्टिफिकेट येतं त्याच्या घरामध्ये ती संस्कृती आहे की शिवाजी महाराजांना आपले हिंदू हे दुश्मन आहेत सांगण्यासाठी म्हणून मी ठासून सांगतो की ते पी एस आय पटांना निलंबित करा तरच हे कुठंतरी कारवाई झाल्यासारखं होईल नान्यता आहे त्याला रस्त्यावर सोडू नका आम्ही तर त्यांनी सापडला तर आमचे मनोरुग्ण भरपूर okay. आहेत कशा पद्धतीचं आज आंदोलन केलं आम्ही आज इथे रस्त्या रोप आंदोलन केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर कायदा व्हावा दहा वर्षाचा म्हणून